चला विद्यार्थी मित्रांनो, आपण आज स्वाध्याय एक पॉईंट चार बघणार आहोत, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा नवनीतमधील. तर याआधी आपण एक पॉईंट तीन शिकलेलो होतो, आता आपण शिकणार आहोत एक पॉईंट चारमधील पहिलं गणित. काय सांगते रे, एक ते शं एक ते वीस या नैसर्गिक संख्यामधील मूळ संख्येची बेरीज किती. आता इथं आपल्याला आपण याच्या आधी बघितलं होतं की आपल्या मूळ संख्या बघायच्या, एक ते वीसपर्यंतच्या मूळ संख्या आपल्याला इथं लिहायच्या आहे. पहिले बघा आपण इथून लिहून घेतलेले आहेत, ते आपण आता तुम्हाला सांगू. बघा दोन तीन पाच सात अकरा तेरा सतरा एकोणावीस आणि या मूळ संख्यांची काय सांगेल आपल्याला, बेरीज सांगेले. मग याची आपल्याला काय करायची आहे रे सर्वांची बेरीज. मग याची बेरीज कधी केली, दोन अधिक तीन अधिक पाच अधिक सात, याची केली सतरा. आणि नंतर आपण अकरा तेरा एकोणावीस याची कधी बेरीज केली ती आली साठ. आणि या दोघां मिळून कधी बेरीज तयार केली शून्य अधिक सात सात सहा आणि एक सात, म्हणजे आपली बेरीज किती यायला लागली सत्याहत्तर. आणि आपल्या पर्यायामध्ये कधी सत्याहत्तर दिसत असेल तर तिथं जाऊन ते गण काय करायचं आहे आपल्याला, ते गोल करायचं आहे असं. तर आपला पर्याय क्रमांक डी हा पर्याय आपलं उत्तर आहे. चला आता लगेच आपण प्रश्न क्रमांक दोनला सुरुवात करू. थोडंसं प्रश्न गोंधळीचा आहे पण एकदम सोपा आहे. काय आहे, तुम्हाला गोंधळून टाकलेला आहे या प्रश्नानं सगळ्याला, पण बघा आता किती सोपा होतोय. तर काय सांगेल, दोन अंकाच्या प्राकृतिक नैसर्गिक संख्या संख्या आहे, म्हणजे याच्यामधील दोन अंकीपासून सुरू होणाऱ्या नैसर्गिक संख्या सांगायच्या एकूण किती आहे. तर बघा आता याच्यामध्ये एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव आणि नव्याण्णव. तर आपल्या दोन अंकीची सुरुवात कधी पाहिली तर दोन अंकी नैसर्गिक संख्येची सुरुवात दहा आहे. किती आहे, दहा आहे. आणि याचा शेवट कुठं होतोय रे, नव्याण्णववर. ह्या दोघांच्या मध्ये जेवढ्या आपल्या नैसर्गिक संख्या भरताय तर त्या नैसर्गिक संख्या भरताय नव्वद. किती भरताय, नव्वद. हे आपल्या परीक्षेला विचारले झालेलं गणित आहे. तर याचं उत्तर आहे बी. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आता तिसरं गणित बघू. एकदम सोपं आहे. दोन मूळ संख्यांच्या गुणाकाराने मिळणारी पुढीलपैकी सर्वात लहान संख्या कोणती. आता हे गणित आपल्याला पर्यायावरून जायचं आहे. कशावरून जायचं आहे, पर्यायावरून. की इथं काय आहे, दोन याच्यातल्या दोन संख्याचे विभाजक करायचं आहे आणि त्याचे विभाजक असे पाहिजे की दोन्ही मूळ पाहिजे. आणि पर्यायात दिलेले सर्वात लहान संख्या कोणती सध्या पाहूया आपण, बत्तीस आहे. सर्वात लहान संख्या कोणती दिसते इथं आपल्याला, बत्तीस. पण दोन मूळ संख्यापासून तयार व्हायला पाहिजे. तर आपण कधी बघितलं सोळ दुने बत्तीस. दोन मूळ आहे, मग सोळा मूळ आहे का रे? नाही. मग हा पर्याय चालतोय का? नाही. यानंतर सर्वात लहान संख्या कोणती आहे दोघांपैकी? तीनपैकी तेहतीस. मग अकरा गुणीला तीन करा, बघा काय येतंय रे? तेहतीस. आणि या दोन्ही मूळ संख्या आहे, अकराही मूळ आहे, तीन सुद्धा मूळ आहे. त्यामुळं आपला पर्याय क्रमांक बी हे उत्तर या ठिकाणी असेल. लगेच आपण आता गणित नंबर चार कडे वळू. एकदम सोपं गणित नंबर दोन सारखंच गणित आहे. बघा पहिल्या चार मूळ प्राईम, प्राईम म्हणजेच मूळ, प्राईम संख्येची बेरीज आहे. पहिले आपण एक ते वीसची बघितली होती, आता इथं फक्त पहिल्या चार, पहिल्या चार कोणत्या रे? दोन तीन पाच सात यांची सुद्धा काय सांगेल रे आपल्याला? बेरीज सांगेल आहे. आणि यांची बेरीज काय आहे? पा दोन तीन पाच, म्हणजे तीन आणि दोन पाच, पाच आणि पाच दहा, दहा आणि सात सतरा. या ठिकाणी बघा आपलं उत्तर आहे डी सतरा हे उत्तर आहे. आणि याच ठिकाणी आपल्या प्रश्न चौथ्याचं उत्तर काय आहे रे? डी म्हणजे सतरा आहे. लगेच आपण गणित नंबर पाचला सुरुवात करू. पहा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण गणित नंबर पाच बघणार आहोत. जर जर दिलेल्या छत्तीस हजार चारशे नव्वद या संख्येमधील सहा आणि नऊ या नऊ यांच्या अंकस्थानाची अदलाबदल केली तर येणारी संख्या व मूळ संख्या यांच्यातील फरक. आता इथं काय सांगेल बघा, या संख्येची सहा आणि नऊ या संख्येची काय सांगेल? अदल बदल करा सांगेल. काय करा सांगेल? अदल बदल म्हणजे काय रे भाऊ, या सहाच्या जागी नऊ आणि आणि या नऊच्या जागी सहा घ्यायचे, बस एवढाच ब-, बदल करायचा आहे. आता याच्यामध्ये मूळ संख्या, मूळ संख्येमध्ये जी पहिली ते संख्या कोणती ती लिहून घ्यायची. मूळ संख्या, मूळ संख्या म्हणजे पहिली होती ती लिहायची. काय होती? छत्तीस हजार चारशे नव्वद. आणि मूळ संख्या यातील फरक सांगेल. आता येणारी नवीन संख्या, येणारी नवीन संख्या म्हणजे बदल काय होणार? तीन नऊ चार सहा आणि शून्य. आता ही नवीन संख्या तयार झाली. कशी? नवीन संख्या. मग आता याच्यातले काय सांगेल आपल्याला? फरक. फरक म्हणजे काय सांगेल तुम्हाला मी काय करायचं आहे? वजाबाकी. मग आता बघा या एकोणचाळीस हजार चारशे साठमधून छत्तीस हजार चारशे नव्वद आपल्याला काय करायचे रे? वजा करायचे. बघा आता झिरोतून झिरो गेले झिरो, सहातून चार जातात का रे? नाही. मग एक हातचा घेतला, इथं झाले, इथं आले तीन. सोळातून नऊ गेले, सोळातून नऊ गेले, खाली किती राहिले? चार का?
नाही, सात, चार, आता तीन मधून चार जात नाही, इकडं हातचा घेतला इथं आले आठ, तेरातून चार गेले इथं राहिले नऊ, आठमधून सहा गेले दोन, शून्य. पहा आता असं उत्तर कुठं दिसतंय का? ए पर्याय क्रमांक आपलं काय उत्तर आलं रे आपलं मग दो दोन हजार नऊशे सत्तर हा पर्याय क्रमांक ए आपलं उत्तर आहे. चला पुढील गणित सहा बघा. पुढीलपैकी कोणती संख्या ही संयुक्त संख्या आहे? आता याच्यात दिलेल्या पर्यायानुसार गणित सोडवायचं आहे. पर्यायानुसार गणित सोडवताना बघा आता याच्यातली संयुक्त शोधायची आहे. सतरा काय आहे? मूळ आहे. एकोणतीस बिन मूळ आहे. सत्त्याण्णव बी काय रे? मूळ आहे. फक्त हे सीच पर्याय आपला असा आहे की ती एकच मेव अशी संख्या आहे ती संयुक्त आहे, कारण तिला तीन भाग जातो. लगेच आपण सातवं गणित बघणार आहोत. चला आता आपण स्वाध्याय एक पॉईंट चार मधलं सगळ्यात शेवटचं गणित बघणार आहोत. आता बघा गणित काय सांगते, नऊ पाच शून्य दोन चार या अंकाचा वापर करून बनणारी किमान, इथं लक्ष द्या, या किमानला लय महत्त्व आहे. किमान पाच अंकी संख्या आहे. आता किमान याचा अर्थ काय होतो? किमान म्हणजे काय रे? कमी, लहानात लहान. किमान म्हणजे काय? लहानात लहान संख्या तयार करायची. लहानात लहान संख्या तयार करताना याच्यात सर्वात लहान संख्या कोणती दिसते तुम्हाला? झिरो. पण झिरो सुरुवातीला घेता येत नाही. झिरोपेक्षा लहान का दिसते आपल्याला? दोन. नंतर लगेच झिरोचा नंबर घ्यायचा, दोन नंतर झिरो, नंतर याच्यापेक्षा सर्वात लहान संख्या चार, मग पाच, आणि सर्वात शेवटी काय येतं रे? नऊ. बघा आता पाच अंकी संख्या तयार झालेली आहे वीस हजार चारशे एकोणसाठ. वीस हजार चारशे एकोणसाठ का पर्याय क्रमांक आपलं कोणतं उत्तर दिसतंय रे आपल्याला असं? बी. या ठिकाणी आपला बी हा आपला पर्याय क्रमांक आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता.